नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण अशी रेसिपी बनवणार आहोत, ते झटपट होणार आहे आणि मुलांच्या नाश्त्यासाठी पटकन आपल्याला पण जरी वाटलं कधी बाबा पटकन करून खावं काहीतरी छोट्याशा भुकेसाठी, तर आपण पटकन करू शकतो. तर ती रेसिपी आपली आहे. आज आपण खाकरा बनवतोय. तर चला आपण काय काय साहित्य घेतले ते बघूया खाकऱ्यासाठी. तर हे बघा, इथं मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलंय, पाव कप इथं मी बेसन घेतलंय आणि आपल्याला पाणी लागणार आहे अर्धा कप. आणि इथं तेल घेतलंय, कसुरी मेथी आणि हे काय मसाले आहेत आपले, लाल तिखट आहे, हळद, चवीनुसार मीठ आणि जिरं. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी हे पीठ घेतलेलं आहे आणि हे चाळून घेतलं आहे पीठ. आणि आपल्याला इथे बेसन लागणार आहे आणि हे सगळे मसाले मी अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे, ते पण आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि ही कसुरी मेथी आहे, अशी जरा हातावरती चुळवरून आणि हे तेल. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि ह्याला पाण्याचा वापर, गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, म्हणजे जास्त पण गरम नाही, थोडं हलकं गरम करायचं आहे आपल्याला. पटकन पण होणारी रेसिपी आहे, मुलांच्या आवडीची पण आहे. आपल्याला पण कधी वाटलं बाबा पटकन करून काहीतरी खावं, तर आपण पण करून खाऊ शकतो. तर हे बघा, आपलं पीठ हे मळून झालं आहे. आपल्याला इथपर्यंत एवढं टाईट करून ठेवायचं आहे आणि हे पीठ आपल्याला 20 मिनिटापर्यंत असंच ठेवायचं आहे झाकून. तर हा बघा, मी अर्धा कप पाणी घेतलं होतं, त्यातलं 2 चमचे पाणी उरलेलं आहे. आता हे 20 मिनटं असंच आपण झाकून ठेवायचं. तर आपली 20 मिनटं झालेली आहेत. हे बघा, आपलं पीठ पण झालं आहे तयार. आता आपण खाकरा बनवायला सुरुवात करूया. आता याच्यावरती थोडंसं तेल लावून घेते. थोडं त्याला मळून घेते. तर हे बघा, इथं मी एक छोटा गोळा घेऊन आपला खाकरा लाटायची सुरुवात केली. तवा ठेवला आहे तिकडे गरम करत. हा खाकरा आपल्याला एकदम पातळ असा लाटून घ्यायचा आहे. खायला खूप टेस्टी लागतो हा खाकरा.
एकदम पातळ लाटून घ्यायचा. तर हा बघा मी खाकरा लाटून घेतलेला आहे आणि इथपर्यंत आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. हा बघा, आता आपल्याला खाकरे एकाच साईजचे पाहिजेत म्हणून मी एक हे डब्याचं झाकण घेतलं आहे आणि त्याच्या साहाय्याने खाकरा तयार करून घेते. हा बघा, हा बघा, हा एवढा पातळ करायचा. आता तवा गरम होतो. हा बघा मी हा खाकरा टाकून घेतलाय. आता हा आपल्याला असा चांगला शेकून घ्यायचा आहे आणि ह्याला आता तेल नाही आपण लावायचं आहे, असा शेकून घ्यायचा आहे. आणि तो शेकेपर्यंत मी दुसरा करते तयार. हे बघा असे बबल आलेत. आता ह्याला मी उलटा करून घेते. आता हा बघा शेकतोय. आता हा याला आपल्याला ह्या वाटीने असा दाबून शेक द्यायचा आहे. तर हा बघा इथं आपला एक खाकरा तयार झालेला आहे. हा तर काढून घेते, दुसरा पण करून घेते. तो पण आता आपल्याला असं शेकून घ्यायचं आहे. तर इथं आपला खाकरा बनवून तयार झालेला आहे. हे बघा मी तुम्हाला तोडून दाखवते. हा बघा, आता हा तुम्ही लोणच्याबरोबर खा नाही तर चहाबरोबर खा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एखाद्या नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.